आजचा आपला विषय मी घेणार होती स्तनपान. स्तनपान म्हणजे काय, कोणाला माहीत आहे स्तनपान म्हणजे? स्तनपान म्हणजे ब्रेस्ट फिडिंग. ब्रेस्ट फिडिंग स्तनपानाचा अर्थ आहे जे स्तनातून येणारं दूध त्या आपण आपल्या मुलांना, आपल्या नवजात शिशुला, जो जन्माला बाळ येतो त्या जन्माला येणाऱ्या बाळाला आपण ब्रेस्ट, हे मी आज तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर जसे आता आपल्याकडे गरोदर महिला आज या ठिकाणी 2 ते 3 4 अशा गरोदर महिला आहेत, तर त्यांनी सुद्धा अगदी चांगला लक्ष देऊन ऐका आणि ज्या गरोदर नाही आहेत त्या महिलांनी सुद्धा आज इथे ऐका आणि इतरांना सांगा की बा तुम्ही उद्या आजी होणार आहात, काकू होणार आहात, अन्न काही होणार आहात, तर त्यांना सुद्धा तो ज्ञान तुम्ही द्या. ज्ञान वाटण्यासाठी असतो ना की आपल्याजवळ ठेवण्यासाठी. तर स्तनपानाचे महत्व जागतिक स्तरावर खूप अधिक प्रमाणात आहे. आज आपला हा वार्ड आहे, ह्या वार्डामध्ये पण बहुतांश मी नेहमी तुम्हाला मार्गदर्शन करत असते तुमच्या अंगणवाडीमध्ये किंवा घरी आल्यानंतर पण मी गरोदरपणापासून तर बाळ जन्माला येईपर्यंत आपली काळजी कशी घ्यायची, आपल्या आहाराबद्दल माहिती तुम्हाला नेहमी मी देत असते. तर सगळं काही आहारावर अवलंबून असते. आपण जर गरोदरपणामध्ये आपला आहार जर चांगला ठेवला तर आपला बाळ हा, जन्माला येणारा बाळ हा कुपोषित कधीच होणार नाही. चाहे तुम्ही रोज आपल्या घरी चटणी भाकर जरी खात असाल तर त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला चांगला आहार मिळू शकतो. हां, तर स्तनपानाबद्दल माहिती सांगते. बाळ जेव्हा जन्माला येतो, जसे नॉर्मल डिलिव्हरी झाली तर नॉर्मल डिलिव्हरी झाली तर तिला जशी डिलिव्हरी होते तसंच बाळाला तिच्या छातीवर ठेवल्या जाते. बाळा छातीच्या दोन्ही स्तनाच्या मधोमध बाळाला ठेवल्या जातो. का म्हणून ठेवला जातो? कारण बाळ बाहेर निघाल्यानंतर बाळ जेव्हा आतमध्ये असतं तर त्याला आहार मातेच्या माध्यमातून मिळत असते, परंतु जेव्हा बाळ बाहेर येतो तेव्हा त्या बाळाला अन्न शोधण्याची गरज असते, अन्न कुठून मिळेल आणि त्याला अन्नाची गरज असते. त्यासाठी बाळाच्या मातेच्या छातीवर आपण बाळाला ठेवला जातो. तर बाळ असं धडपडत असते की मला अन्न कुठून मिळेल. बाहेर निघाल्यानंतर त्याला अन्नाची गरज पडते ना. बघा तो चिवचिव चिवचिव करत असते, इकडे बघते, असं असं तोंड करत राहते आणि तो बरोबर आपोआप मातेच्या स्तनापर्यंत जाऊन पोहोचते. बरोबर बाळ आपल्या मातेच्या स्तनापर्यंत पोहोचतो. तर त्यामुळे का होतो, मातेला पण फायदे असतात आणि बाळाला पण त्याचे फायदे असतात स्तनपानाचे. तर आणि सीझर झाल्यानंतर बाईला वार्डमध्ये शिफ्ट करेपर्यंत आणि बाईच्या जवळ बाळाला देईपर्यंत उशीर होतो. कमीत कमी अर्धा ते पाऊण तास, एक तासापर्यंत मातेजवळ बाळ जात असते. परंतु स्तनपान स्तनपान जेव्हा बाळाचा जन्म झाला की लगेच बाळाला 1 तासाच्या आत बाळाला दूध मिळणे, मातेचं दूध मिळणं आवश्यक आहे. स्तनाला लावणे जरुरी आहे. त्या माध्यमातून मातेला दूध येण्याची प्रक्रिया निर्माण होईल आणि जो बाळ आहे त्या बाळाला दूध घेण्याची इच्छा निर्माण होईल. कळतं ना? जसं लवकर जर बाळ बाहेर निघलं तर त्याला दूध घेण्याची इच्छा निर्माण होईल. तर आपण आपल्या घरी असणारे आपली सासू आहे, काकू आहे, आपण स्वतः अगोदर जेव्हा आपण हॉस्पिटलला ॲडमिट होण्यासाठी जातो तेव्हा त्यांच्या कानावर एक गोष्ट नक्कीच टाकून ठेवणे की कोण्याही हातीत माझं बाळ झाल्यानंतर त्याला 1 तासाच्या आत माझं दूध मिळलंच पाहिजे. हे गोष्ट आपण त्यांच्या कानावर टाकून देणे. तुम्ही इतरांना पण ह्या गोष्टी सांगायच्या. तर हे लावणंच गरजेचं असते. तर त्याच्यामध्ये फायदे असतात, मातेचे पण फायदे खूप असतात. बाळ जन्म झाल्यानंतर नॉर्मल डिलेव्हरीमध्ये कधी कधी मातेचा जो वार पडण्यास असतो, वार माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, तर तो पडायला पण खूप उशीर लागतो. पण जेव्हा आपण बाळाला त्याच्या छातीच्या मधोमध जरी ठेवलं आणि ते धडपड सुरू झाली बाळाची दूध घेण्याची, तर मातेचा वार पडण्यास सुद्धा मदत होते त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, तिला अधिक प्रमाणात जर ब्लिडिंग होत असते, रक्तस्राव, हां, जर रक्तस्राव होत असेल तर तो रक्तस्राव नियंत्रित येण्यासाठी, म्हणजे कमी जाण्यासाठी, जेवढा जायचं आहे तेवढंच जाणार, पण अति प्रमाणात जाणार नाही. म्हणजे रक्तस्राव नियंत्रित करण्यासाठी सुद्धा मातेला त्याचा फायदा होतो. आणि नंतर जर आपण लवकर बाळाला फिडिंग जर दिली तर मातेला दूध येण्याची प्रक्रिया निर्माण होते. दूध येण्याची प्रक्रिया कधी निर्माण होईल? जेव्हा बाळ दूध ओढायला सुरुवात करेल. बाळ दूध ओढायला सुरुवात करेल तेव्हाच मातेला दूध येण्याची प्रक्रिया निर्माण होईल ना. जर बाळ दूध ओढणारच नाही तर दूध येण्याची प्रक्रिया निर्माण होईल का? नाही. म्हणून दूध ओढणं पण जरुरी आहे. म्हणून सुरुवातीला लगेच बाळाला फिडिंग देण्याची आवश्यकता आहे. आणि नंतर या माध्यमातून स्त्रियांना कोणतेही आजार, म्हणजे जसे गायनोलॉजिस्ट गायनिकचे कोणतेही आजार अधिक प्रमाणात मातेला होत नाही. आपण स्वतः स्तनाचे सुद्धा आजार मातेला होत नाही. जर तुम्ही बरोबर फिडिंग जर दिली मुलांना तर माता ही आजारापासून सुद्धा तिचा बचाव होतो. आणि दुसरा, आता हे झाले मातेचे फायदे, दुसरं आहे आपल्याला बाळाचे फायदे. जो नवजात शिशु असतो त्या नवजात शिशूला कोणत्या प्रकारचे फायदे होतात आपल्या स्तनपानामुळे? माझं बोलणं तुम्हाला समजत आहे ना? आवडत आहे किंवा नाही? अच्छा.
तर आता झालं आपल्या मातेचे फायदे आपण ऐकलेच, आता आपल्या बाळाचे फायदे आहेत. तर बाळाचे फायदे असे आहेत, आपण बाळाला लगेच जर स्तनपानाला लावलं तर बाळ हा आजारापासून वाचतो. जर बाळाला तुम्ही लगेच स्तनपानाला लावला नाही 1 तासाच्या आत, तर बाळ थंड पडेल, हायपोथर्मिया म्हणतात त्याला. बाळ थंड पडेल, सुस्त पडेल, लुस्त पडेल बाळ, कारण त्याला जो दूध मिळायचं असते, बाळाला जे अन्न मिळायचं असतं ते अन्न आपण त्यांना पुरवू देत नाही. जर उशीर झाला तर तो सुस्त पडेल किंवा त्याला बाहेरचा जंतू संसर्ग सुद्धा होऊ शकतो. त्याला बाळाला दूध मिळणार नाही तर त्याचा इम्युनिटी पॉवर कमी होईल ना. इम्युनिटी पॉवर जेव्हा कमी होतो तेव्हा बाळा आजाराशी पण त्यांना झुंजावं लागते, जंतू संसर्ग होण्याची सुद्धा भीती असते. जर बाळ दूध पित असेल मातेचं तर त्याच्या शरीरात एक ताकद निर्माण होईल. जर कोणत्याही प्रकारचा जंतू संसर्ग अगर बाळाला होत आहे तो त्याची रोग प्रतिकारशक्ती बाळामध्ये निर्माण होईल, तर त्याला कोणत्याही आजाराची लागण होणार नाही. नंबर 2, 2 नंबर आहे की 3 नंबर आहे माहीत नाही.
पहिले तो वाला सांग ना.
नंतर बाळाला बाळ हा आजार, जसे बाळाला निमोनियासारखे आजार होतात, घटसर्प, कॉलरा, विसंगर, अतिसार यासारखे जे आजार होतात हे आजार बाळाला होणार नाही, कारण मातेच्या दूध हे बाळाला डायरेक्ट येत असते, त्यामुळे आजारापासून त्यांचा बचाव होतो. बाळाची भूकही भागल्या जाते आणि बाळाला जेव्हा बाळाचा जन्म होतो तेव्हा मातेला दूध येण्यासाठी थोडा उशीर जरी लागत असेल तरी पण जे सुरुवातीचं चीक दूध असते ते चीक दूध देणं अत्यंत महत्त्वाचं असते, कारण त्या चीक दुधामध्ये एक चीक दूध म्हणजे चीक दुधामध्ये कोलेस्टेरॉलचे प्रमाण अधिक प्रमाणात असते, त्यामुळे बाळाला चीक दूध देणे म्हणजे बाळाचं पहिलं लसीकरण समजल्या जाते. म्हणून सुरुवातीचे जे चीक दूध असते ते मिस करायचं नाही, कोणी पण मिस करायचं नाही. ते बाळाला पाजणे म्हणजे पाजणे, ते काय असं भरभर दूध येत नाही, तर त्याचं 1-2 थेंब, 2-2 3-3 थेंब असे स्तनातून निघतात. तर त्या 1-2 2-2 3-3 स्तनाने सुद्धा बाळाची भूक भागल्या जाते. म्हणून बाळाला दूध येत नाही तर मग हा 1-1 2-2 थेंबच येतो, अजून दूध येण्याची प्रक्रिया सुरू व्हायची, असा गैरसमज डोक्यामध्ये पकडायचा नाही. तो हळूहळू हळूहळू येते, परंतु सुरुवातीचं जे पिवळ्या रंगाचं दूध असते ते पाजणं आवश्यक असते. काय काय बाया म्हणतात हा पिवळ्या रंगाचा पांढरा दूध नाही आहे, तर हे बाळासाठी खूप दिवसाचं साचलेलं आहे तर ते नाही द्यायचं <laughs> असा असा विचार येत असते मातेमध्ये म्हणा अथवा जे पुराण्या बाया आहेत त्यांच्या डोक्यामध्ये. तर असं काही नाही, तो एक गैरसमज आहे. मग काय करतात बाया, सुरुवातीचं कमी येते ना आपल्याला चीप दूध, तर आपल्यासोबत असणारी आई माई दाई, आपली आजी वगैरे, आपली सासू वगैरे का शहद देतात, बाळाला शहद चाटवतात किंवा गाईचं दूध मागवतात किंवा अन्य काही देतात, जसे गुळाची गुळवणी वगैरे म्हणतात ना, पुराण्या बाया द्यायच्या अगोदर. आणि काही भागात आता पण देत असतात. तर ते जे प्रकार आहे हे प्रकार अजिबात द्यायचे नाही. हे जर प्रकार आपण दिलं तर या प्रकाराने बाळाला निमोनिया होऊ शकतो, बाळ पिवळे पडू शकतो, बाळाला पिलिया होऊ शकतो. बाल पिलिया बघितला का तुम्ही? बाळा झाल्यानंतर बाळा पिवळे दिसतात, हा, त्याला तशा प्रकारचे पिलिया सुद्धा होऊ शकतो. म्हणून निव्वळ आणि निव्वळ मातेचंच दूध बाळाला द्यायचं, ते कमीही प्रमाणात येत असेल तरी. आणि हा निव्वळ जो स्तनपान हा 6 महिन्यापर्यंत निव्वळ बाळा मातेचं दूध द्यायचं. उन्हाळा राहो, पावसाळा राहो, हिवाळा राहो, तिन्ही ऋतूमध्ये 6 महिन्यापर्यंत निव्वळ मातेचंच दूध द्यायचं. आणि 6 महिन्यानंतर बाळाला हा तुम्ही पूरक आहार आणि मातेचं दूध. पूरक आहार म्हणजे चमच्यात येणारं जाडसर, ताजं, घट्टसर आहार बाळाला हा आपण दररोज द्यायचा. अर्धा अर्धा चम्मच पासून 6 महिन्यानंतर सुरुवात करायची. 6 महिन्यानंतर सुरुवात करायची आणि स्वतःचं पण दूध द्यायचं. तर हा झाला आपला स्तनपान.
माताचा
स्तनपान हा मुलांना 2 वर्षापर्यंत देणं आवश्यक आहे. आपलं बाळ हे 2 वर्षापर्यंत होईल तेव्हापर्यंत मातेने बाळाला स्तनपान देणं अत्यंत आवश्यक आहे. कारण बाळाची जी मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक हा जो विकास असतो, हा विकास बाळाच्या 2 वर्षापर्यंत अधिक भरभराटीने होत असते. आणि जेवढं काही बाळाला ऍक्टिव्हिटी शिकवायची आहे, जेवढं काही शिकवायचं आहे, तेव्हा तुम्ही बाळाला 2 वर्षापर्यंत शिकवू शकता. जर मातेने बाळाकडे 2 वर्षापर्यंत आवर्जून जर लक्ष दिलं, आपण घरातल्या कामाची खूप घाई करतो, हे घरातले कामं झाले पाहिजे, मला झोपायला भेटलं पाहिजे, हा विचार डोक्यात आणायचा नाही. विचार अशा डोक्यात आणायचा की माझ्या घरातले कामं कधी आटपतील आणि मी माझ्या बाळाला कधी वेळ देईल. कळलं का? 2 वर्षापर्यंत बाळाला मातेने सांभाळायचं आहे. आजी आजोबाने, काकांनी, काकूनी शिकवायचं आहे चांगलं, कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं शिकवायचं. ह्या गोष्टीकडे आपण मातेने लक्ष देणं आवश्यक आहे.
बाळाचे जे 1000 दिवस असतात, बाळ 1000 दिवसापर्यंत बाळाचा मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक विकास होत असतो. 1000 दिवस म्हणजे बाळाची मासिक पाळी चुकल्यापासून ते 9 महिने आणि बाळ 2 वर्ष होईपर्यंत बाळाचे 1000 दिवस पूर्ण होत असतात. तर हा आपला झाला स्तनपानाचा विषय. कोणाला आवडला का माझं बोलणं?
छान छान.